एकनाथ खडसेंच्या जावयावरील कारवाईनंतर महाजनांच्या चेहऱ्यावर असुरी आनंद, राऊतांनी पुन्हा एकदा सांड म्हणत गिरीश महाजनांना डिवचलं. कधीकाळी भाजपचे ज्येष्ठ नेते राहिलेले एकनाथ खडसे आणि भाजप नेते जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये हनी ट्रॅपवरून वाद पेटला असल्याचं काही दिवसांपासून दिसून येत आहे. अशातच काल रविवारी एकनाथ खडसे यांच्या जावयांचं पुण्यामध्ये रेव पार्टी करताना रंगेहात सापडल्याने राज्यामध्ये खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना काल रविवारी पुण्यामध्ये रेव पार्टीमध्ये पोलिसांनी अटक केली. मात्र या कारवाईनंतर हे राजकीय षडयंत्र असल्याच्या चर्चा देखील रंगल्या आहेत. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार SANJAY RAUT यांनी मंत्री गिरीश महाजन यांना या कारवाईनंतर असुरी आनंद झाला असल्याचं म्हणत त्यांच्यावर हल्लाबोल केला आहे. SANJAY RAUT यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं आहे की ही रेव पार्टी संशयास्पद वाटते आहे. 4 दिवस वॉच ठेवून ही कारवाई केली आहे. एवढा वॉच जर पहलगामवर ठेवला असता तर आज 26 बहिणींचं कुंकू पुसलं नसतं. ते दहशतवादी असे आत घुसले नसते, ते पळून गेले नसते. तुम्ही पाहिलं असेल काल गिरीश महाजनांच्या चेहऱ्यावर असुरी आनंद होता. हा असुरी आनंद तुम्ही पाहिला असेल तर यामागे काय घडतंय, काय घडवलं हे तुम्हाला लक्षात येईल. एवढा आनंद गिरीश महाजन यांना का व्हावा? खडसेंचा जावई पकडला गेला, त्याला अटक झाली. आपण मंत्री आहोत हे भान त्या माणसाला म्हणजेच महाजनांना नाही. काल ज्याचा उल्लेख फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातला मोकाट सुटलेला सांड आहे असा केला आहे असं मी काल म्हटलंय आणि ते खरं आहे. आज फडणवीस यांना अडचणीत आणणार असंही SANJAY RAUT यांनी म्हटलं आहे.
ठेवून एका माणसावर, म्हणजे कोणावर, तर खडसेंच्या जावयावर 4 दिवस वॉच होता म्हणून. एवढा वॉच जर पहलगावमध्ये ठेवला असता तर ते अतिरेकी पळून नसते गेले. बरं, एवढा वॉच जर त्या पहलगावमधल्या अतिरेक्यांवर ठेवला असता तर ती घटनाच घडली नसती. 26 आमच्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं नसतं आणि ते अतिरेकी आज जे सापडत नाहीत ते सापडले तरी असते झाल्यावर. हे कोणावर? हे गिरीश महाजननी पाहिलं असेल. गिरीश महाजनच्या चेहऱ्यावरती काल असुरी आनंद होता. काय गिरीश महाजनच्या चेहऱ्यावरचा काल जर असुरी आनंद पाहिला असेल तर यामागे काय घडतंय आणि घडवलंय हे तुम्हाला लक्षात येईल की इतका आनंद गिरीश महाजनला का व्हावा की खडसेंचा जावई पकडला गेला किंवा त्याला अटक केली. माणसाला आपण मंत्री आहोत हे भान त्याला नाहीये. त्या माणसाला काल त्याचा उल्लेख केला, हा मोकाट सुटलेला सांड आहे फडणवीस मंत्रिमंडळातला असं मी काल म्हटलेलं आहे, ते खरं आहे. आणि हाच फडणवीसांना अडचणीत आणणार आहे. या महाराष्ट्रातले सगळे गुंड पुंड दरोडेखोर बलात्कारांना घेऊन यांनी पक्ष उभा करण्याचा प्रयत्न चालवला. त्यांना आता रवींद्र चव्हाणांची साथ मिळते. नैतिकता या राज्याच्या राजकारणात राहूच नये अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षातल्या या लोकांनी घेतलेली आहे. काल जो रेव पार्टीचा प्रकार झाला तो जर खरा असेल, निष्पक्षपाती चौकशी केली तर त्याच्यामध्ये कठोर कारवाई काय व्हायची ती होईल. पण गिरीश महाजन यांच्या चेहऱ्यावर ते फक्त नाचायचेच बाकी होते.
त्यांची जी काय बॉडी लँग्वेज होती, फक्त आता सापडले खडसे, खडसेंचा जावई सापडला. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही किमान पथ्य पाळतो की कुटुंबापर्यंत आम्ही पोचलो नाही. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षातले लोक कुटुंबापर्यंत पोचायला लागले, त्यांना बदनाम करायला लागले. खडसे गेल्या 3 दिवसापासून हनी ट्रॅपवर बोलतात,
म्हणून मुद्दामून त्यांना हे केलं असं तुम्हाला?
हनी ट्रॅपवर बोलतात. हनी ट्रॅप संदर्भात काही लोकांना अटक केली आहे, त्यांची नीट चौकशी करा सांगतायत. त्या हनी ट्रॅपमध्ये गिरीश महाजन यांचा असलेला सहभागाविषयी बोलतायत. त्याच्यावर तपास नाही, त्याच्यावर रेड्स पडत नाहीत, त्या संदर्भात पोलिसांना जाग नाही. पण अचानक खडसे बोलतात म्हणून खडसेंच्या जावयाला असं उचललं. हे महाराष्ट्रात सर्वत्र सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.